नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर केंद्र शासनाच्या पी एम श्री शाळा योजनेअंतर्गत एकूण पाच हजार सहाशे एकावन्न विद्यार्थ्यांना वाहतूक व सुविधा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात आली आहे आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला सहा हजार रुपये इतकं जे विद्यावेतन आहे ते देण्यात येणार आहे. तर लक्षात घ्या, या योजनेनुसार तुम्ही पाहू शकता की शासन निर्णयाद्वारे श्री शाळा या केंद्र पुरस्कृत योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यास मान्यता दिलेली आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या शाळांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची आदर्श स्वरूपात अंमलबजावणी करावयाची आहे. त्यामुळे सदर योजना प्रामुख्याने सहा स्तंभांवर आधारित असून त्यापैकी प्रवेश आणि पायाभूत सुविधा हा महत्त्वाचा स्तंभ आहे. तर या योजनेअंतर्गत पाहू शकता की पी एम श्री शाळा या योजनेअंतर्गत वाहतूक मदतनीस सुविधेचा लाभ घेणाऱ्या इयत्ता बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांस प्रति विद्यार्थी प्रतिवर्ष सहा हजार रुपये इतकं वेतन देण्यात येत आहे. तर यामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस करता एक किलोमीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर अंतरावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना पाच हजार सहाशे एकावन्न विद्यार्थ्यांना या सुविधेचा लाभ घेण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर सदरच्या लाभार्थ्यांची लिस्ट या जी आर बरोबर प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा, त्यानंतर ब्लॉक नेम, क्लस्टर, त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर जेंडर, त्यानंतर स्टँडर्ड, त्यानंतर युडायस नंबर आणि शाळेपासून त्याचं घराचं असलेलं अंतर, त्याचबरोबर कुठल्या साधनाने येतो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे आणि तब्बल पाच हजार सहाशे एकावन्न विद्यार्थ्यांची यादी यामध्ये देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे या यादीमध्ये तुमचं नाव आहे का पाहून घ्यायचं आहे आणि या यादीमध्ये ज्यांचं नाव आहे तर अशा विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये देण्यात येणार आहे. तर सदरची योजना पी एम श्री शाळा योजना नक्की काय आहे तर या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला जाईल. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर खात्रीशीर माहिती आणि महत्त्वाच्या योजना या संदर्भात रेग्युलर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.